Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत शिमला मिरचीची अशी चटपटीत होणारी अशी छान अशी भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघा मी पाव किलो शिमला मिरची घेतली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता बघा ह्याला मी कट करून घेते. तर ह्याचा बियांचा जो पार्ट आहे तो पूर्णतः आपल्याला काढून टाकायचा आहे. आता बघा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ह्याला कटिंग करू शकता, ज्या आकारात हवा आहे त्या आकारामध्ये. मी याला थोडंसं पातळ आणि उभं चिरून घेते आहे. इथे मी एक शिमला मिर्च तुम्हाला चिरून दाखवते. शिमला मिरचीची भाजी तुम्ही बऱ्याच प्रकारे करून बघितली असेल, तुम्ही ह्या पद्धतीने देखील नक्की करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. पाव किलो शिमला मिर्चमध्ये 4 ते 5 लोकांची भाजी आरामात बनवून तयार होते. तर बघा या प्रकारे मी सगळ्या शिमला मिर्च कट करून घेतल्या आहे आणि सगळ्या शिमला मिर्च आपल्या कट करून झालेल्या आहेत. तर आता आपण याला साईडला ठेवून देऊयात. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये कट करून घेतलेला शिमला मिर्च टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये. मिठामुळे ज्या शिमला मिरचचा जो कलर आहे हिरवा तो छान असा राहतो. आता बघा छान या तेलामध्ये याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खूप सारं नाही परतायचं, फक्त याचा जो उग्रवास असतो तो कमी होईल एवढंच याला परतून घ्यायचं आहे. बघा शिमला मिर्च छान आपली अशी परतून झालेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवूयात आणि याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि या गरम तेलामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. बघा जिरं छान तडतडलं की लगेच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. आता मी ते एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो टाकायचा आहे. कांदा परततो तोपर्यंत त्या मसाला करून घेऊयात. इथे मी सुकं खोबरं घेतले, आलं लसूण घेतले, ह्याच्यात मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि कांदा छान परतला की त्यामध्ये ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. कांदा जास्त नाही परतायचा, अगदी थोडासा त्याचा कच्चापणा कमी होईल एवढा त्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा हे छान असं परतलं गेलं की यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोला देखील छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील छान परतले गेलेले आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूयात. तर इथे बघा अर्धा चमचा मी हळद पावडर घेतली, 1 चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला आणि साठवणीतले घरचं लाल तिखट घेतलं 1 चमचा. आता याला देखील छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता मसाले छान परतले जावे म्हणून यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जे नाही करून जे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान असा यामध्ये उतरेल म्हणून ह्याला छान असं 1 मिनिट झाकण लावून परतून घ्यायचं आहे. छान बघा आता 1 मिनिट झाला आहे, तर मसाला बघूयात मसाला परतला आहे की नाही. आता मसाल्यातनं तेल छान असं सेपरेट झालं आहे. आता त्या तयार मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीरला देखील 1 मिनिटभर असं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
हा सगळा मसाला छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे मला घट्टसरच भाजी करायची, त्यामुळे मी ते थोडंच पाणी घालते. जर तुम्हाला थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जास्त पाणी देखील घालू शकता. तर आता याला एक झाकण लावून उकळी काढून घ्यायची आहे. बघा, मसाला आपला छान शिजला गेलेला आहे. तर आता यामध्ये आपण जी शिमला मिर्च परतून घेतली होती ती ॲड करायची आहे. आता सर्व मिरच्या यामध्ये ॲड करून झाली. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट याला झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवरती भाज्या छान शिजल्या जातात आणि चव देखील छान लागते, म्हणून गॅसची फ्लेम भाजी शिजवताना मीडियमच ठेवायची आहे. तर बघा, 5 मिनिट झाले. तर आता आपण या भाजीमध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करतो आहोत. शेंगदाण्याच्या कुटामुळे ही भाजी छान अशी मिळून येते आणि घट्टसर होते. तर तयार आहे आपली शिमला मिरचीची भाजी. तर मी तयार भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.